Shri Swami Samarth. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला स्वामींना कसे प्रश्न करायचे किंवा त्यांच्याकडून आपल्यासाठी काय योग्य आहे ते आपण कसं समजून घ्यायचं, तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत स्वामींना प्रश्न कसे करायचे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याचदा काय होतो, आपल्या मनात खूप इच्छा असते किंवा आपलं काही काम असतं, आपल्याला असं वाटतं की हे होईल की नाही. म्हणजे समजा एखाद्याला तुम्हाला पैसे द्यायचे असतील, तो पैसे आपल्याला रिटर्न करेल की नाही, किंवा आपल्याला मनासारखा जोडीदार मिळेल की नाही, असे खूप असंख्य प्रश्न असतात आपल्या मनात. नेहमी आपल्या मनात खूप सारे प्रश्न असतात की आपलं हा काम होईल का, आज माझा इंटरव्ह्यू आहे तर माझा हा काम होईल का, माझ्या मनासारखा जोडीदार मला मिळेल का, किंवा मी एखाद्याला पैसे देणार आहे तो मला रिटर्न करेल का, मला तो पैसे परत देईल का, किंवा माझा नवरा परदेशासाठी अप्लाय करणार आहे कामासाठी तर ते माझं काम होईल का, असे खूप सारे आपल्याकडे प्रश्न असतात. किंवा तुम्हाला एक घर घ्यायचं आहे तुमच्यासाठी, तुम्हाला घर घेण्याचा तुम्ही जर प्लॅन करत असाल तर तो माझा काम होईल का, असे खूप सारे आपल्या मनात प्रश्न असतात. तर त्यासाठी मी काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं मी दोन कागद घेते, सेम साईजचं सेम आकारामध्ये असे दोन पेपर्स घ्यायचे आहेत आपल्याला. आणि कागद घेतानाही त्याची लांबी रुंदी सर्व सारखं घ्या, दोन्ही कागद सेम असले पाहिजे. स्टार्टिंगला आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनात जे काही प्रश्न असेल किंवा समजा तुम्हाला विचारायचं आहे की आज मी इंटरव्ह्यूला जाणार आहे तर ते माझा ट्रॅक होईल का, किंवा मी कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणार आहे, मी जाऊ का, ते माझं काम पूर्ण होईल का. ठीक आहे. आता तुमचा प्रश्न काय असेल ते तुम्हाला माहिती आहे. मला एखादं घर घ्यायचं आहे तर मी हा घर घेऊ का, असं. आणि लिहायचं दोन्ही पेपरवरती, त्या दोन्ही पेपरवरती सेम प्रश्न लिहायचा आहे तुम्हाला. त्यानंतर येस ऑर नो, म्हणजे हो किंवा ना, येस ऑर नो लिहायचं. त्यानंतर सेम सेम आकारात आपल्याला दोन्ही चिठ्ठ्या असे फोल्ड करून घ्यायच्यात, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे.
असं फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम सारख्या घड्या घालायच्या, दोन्ही चिठ्ठ्या सारख्या दिसल्या पाहिजे. आणि त्यानंतर तर आता ह्या दोन्ही चिठ्ठ्या आपल्यांना स्वामींच्या चरणाजवळ ठेवा. तुमच्याकडे फोटो असेल तुम्ही फोटोजवळ ठेवा, मूर्ती असेल तर स्वामींच्या चरणांजवळ ठेवा आणि शांत बसायचे. आणि आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 11 माळी नाही शक्य, काही हरकत नाही. तुम्ही 5 मिनटं शांत मनाने, मनात काहीच विचार न करता शांत मनाने तुम्ही बसा, मन एकदम शांत ठेवा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्राचा तुम्हाला जप करायचे. आणि हा नामस्मरण करताना मनात हेच विचार ठेवायचे की नाही, मी म्हणजे तुम्ही जे प्रश्न विचारलेत स्वामींना ते महाराज माझं पूर्ण करणार आहेत, माझी इच्छा पूर्ण करणार आहेत. आणि पॉझिटिव्हिटीज ठेवून ते जप करताना सुद्धा एक मनात पॉझिटिव्हिटी ठेवायची, नाही स्वामी जे करणार आहेत ते माझ्यासाठी चांगलंच करणार आहेत, माझं हा काम होणार आहे असं समजून तुम्हाला, असं मनात धरून तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचे. अगदी 5 मिनटं करा, 10 मिनटं करा, 11 माळी करा, 1-2 मिनटं नाही हा, व्यवस्थित 5 मिनटं तुमचं मन तेवढं स्थिर झालं पाहिजे. छान 5 मिनटं, 10 मिनटं किंवा 11 माळी एकदम मनातून करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. छान असं मिक्स करा आणि स्वामींच्या समोरच तुम्ही असं या चिठ्ठ्या अशा टाका आणि कुठलाही लहान मुलगा असेल त्याला चिठ्ठी उचलायला सांगा किंवा तुम्ही उचला कधी कधी, पण तुमचं अक्षर नाही दिसलं पाहिजे. ह्या प्रकारे तुम्ही छान फोल्ड करायचं आहे. किंवा मुलगा असेल छोटंसं तर त्याला तो कुठली उचलेल ते तुम्ही घ्या. तुम्ही जर केंद्रात किंवा मठात जाणार असाल तर तुम्ही तिकडे सुद्धा दोन ह्या चिठ्ठ्या ठेवू शकता स्वामींजवळ, असे असे करून छान मंत्र सर्व तिकडे आरती होते मठात. आरती झाल्यानंतर सर्व मंत्र झाल्यानंतर तिथे कुठलाही लहान मुलगा असेल किंवा लहान मुलगी असेल त्यांना सांगायचं तुम्ही एक चिठ्ठी उचला आणि तिकडे सुद्धा तुम्ही करू शकता. मठात पण हे उपाय करू शकता. त्यानंतर असं ओपन करा आणि जर नाही आलं असेल, हो आलं असेल तर चांगलं आहे, तुम्ही ते काम करू शकता. पण नाही आलं असेल तर तुम्ही ते साईडला ठेवा. असं विचार नका करू की नाही असं काही नसतं, नाही आलं हे सर्व असं काही नसतं, असं विचार करू नका. पॉझिटिव्ह विचार करा, काहीतरी तुमच्यासोबतसाठी चांगलंच असेल इन फ्युचरसाठी. तर अशा प्रकारे तुम्ही चिठ्ठी लिहू शकता आणि मनात खरंच विश्वास ठेवा, श्रद्धेने करा आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळेल. ते करून झाल्यानंतर महाराजांना बोलायचं, तुमचं जे काही उत्तर असेल, तुम्हाला जे मला माझ्यासाठी योग्य वाटतं तेच होऊ द्या. जेव्हा जे स्वामींना योग्य वाटेल तेच तुम्हाला भेटेल. त्यानंतर महाराजांना विनंती करायचं आहे, मी ह्या या कामासाठी तुम्हाला चिठ्ठी लिहिले, तर तुमचं उत्तर मला नक्की द्या आणि त्यांचं जे असेल ते तुम्हाला मान्य करायचंच आहे. हा असो किंवा ना असो, तुम्हाला ते मान्य करायचंच आहे. कारण महाराज आपल्याला काय देतात ह्यापेक्षा महाराज आपल्याला काय देणार आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. आपण नेहमी क्षणिक सुख बघत असतो. एखादा नाही आला तर त्याचा अर्थ हे नाही की ते काम होणारच नाही आहे. आता समजा तुम्ही घरासाठी चिठ्ठी ठेवले तर महाराजांचं उत्तर आला नाही, त्याचा अर्थ म्हणजे हे आहे की ही आता तुम्हाला योग्य वेळ नाही आहे घर घेण्यासाठी. आणि कदाचित तुम्ही 1 BHKचं घेण्याचा विचार करत असाल तर महाराज तुमच्यासाठी 3 BHKचा प्लॅन करत असतील. म्हणून जे काही भेटलं ती स्वामी कृपा समजा आणि जे नाही ती स्वामी इच्छा समजा. तुमच्यासाठी अजून काहीतरी त्यांनी चांगलं प्लॅन केलं असेल, त्यामुळे तुम्हाला आता ते नाही भेटलंय, पण फ्युचरमध्ये तुम्हाला त्याच्यापेक्षा दुप्पट मिळणार आहे ह्याचा तुम्ही विश्वास ठेवा. आणि जरी तुम्हाला नाही आलं तरी महाराज मला काहीतरी चांगलंच देणार आहे, माझ्यासाठी काहीतरी चांगलंच होणार आहे, हेच विचार ठेवा. योग्य वेळ नसेल ती, कारण योग्य वेळ आल्याशिवाय आपल्याला कधीच काय भेटत नाही. आणि मी पर्सनली हे करते, मला ह्याचा अनुभव आहे. मी इव्हन चिन्मयचं जेव्हा नाव ठेवायचं होतं तेव्हा पण मी चिन्मयच्या नावाच्या 2 चिठ्ठ्या केलेल्या, एकामध्ये चिन्मय लिहिलेला आणि एकामध्ये दक्ष लिहिलेलं, कारण च आणि द असं आलेलं त्याचं नाव त्याच्या राशीमध्ये. तर मला दक्ष हा नाव खूप आवडलं आणि माझ्या मिस्टरांना चिन्मय नाव आवडलेलं. तर आम्ही असे चिठ्ठ्या बनवल्या. मी म्हटलं स्वामींचं जे शेवटचं असेल उत्तर ते स्वामींचं असेल, स्वामींना जे योग्य वाटेल तेच मी माझ्या मुलाचं नाव ठेवणार. तर मी अशी चिठ्ठ्या करून ठेवलेल्या आणि माझी कझन बहीण आहे, मी गावी होती त्यावेळी, तर तिची छोटी मुलगी होती, तर मी तिलाच सांगितलेलं, अशीच मी चिठ्ठ्या देवाजवळ ठेवल्या आणि स्वामींचं नामस्मरण केलं, तारक मंत्रसुद्धा म्हणलं मी 11 वेळा आणि तिला एक चिठ्ठी अशी उचलायला सांगितली, तर त्यात चिन्मय आलेलं आणि मी खरंच चिन्मयचं नाव चिन्मय त्यासाठीच ठेवलं.
तर अशा प्रकारे मी स्वतः अनुभवले. फक्त त्याच्याचसाठी नाही, खूप सारे माझे असे पर्सनल काम होते जे माझे होत नव्हते, तर मी ते खरंच असं करून उपाय करूनच मी स्वामींना प्रश्न करूनच करते. मला कुठे काय समजा इन्व्हेस्ट करायचं असेल तर मी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू का, ही व्यवस्थित होईल का, तर मी अशा चिठ्ठ्या करते आणि स्वामींचं उत्तर आल्यावरच मी ते करते. तर तुम्हीही करा, तुमच्या मनात जे काही प्रश्न असेल तर तुम्ही पण असं करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.